नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषी प्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. मायक्रोफायनान्स कंपन्यांकडून कर्जवसुली करण्याकरता जो प्रताप चालवला जातोय त्याबद्दलच महामानव फाउंडेशनचे संस्थापक संजय आठवले यांच्याशी कृषी प्रधान टीव्हीने संपर्क केला. यावेळी विविध प्रश्नांवर त्यांच्यासोबत कृषी प्रधान टीव्हीच्या टीमने चर्चा केली. येथे उपस्थित असलेल्या महिलांनीही मोठ्या हिमतीने कृषी प्रधान टीव्ही समोर आपली कैफियत मांडली. बुधवार दिनांक 14 डिसेंबर रोजी महिला कर्जमुक्ती समितीद्वारे महामोर्चा राहुलनगर बिच्छू टेकडी कॅम्प अमरावती येथून निघणार असून हा मोर्चा मायक्रोफायनान्स सारख्या बड्या कंपन्यांच्या विरोधात गरीब व कष्टकरी महिलांचा असून हा पूर्णतः यशस्वी लढा राहील असा विश्वास संजय आठवले व त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आपण सध्या आठवले साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. मायक्रो फायनान्स कंपनीकडून जो काही प्रकार झाला त्याबद्दल आपण आठवले साहेबांकडून थेट जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत आठवले साहेब.
या ठिकाणी मायक्रो फायनान्स कंपन्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड उद्ध्वंस चालू केलेला आहे आणि उच्छाद माजवलेला आहे. कारण असं की माझ्याकडे अनेक महिला आलेल्या आहेत ज्यांना या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे, ते अव्वाच्या सव्वा दराने त्यांना या ठिकाणी त्यांनी कर्जाचं वाटप केलेलं आहे आणि वसुलीसाठी ते त्यांच्या मागे प्रचंड प्रमाणात तगादा लावतात आणि इथपर्यंत की तुमच्या घरातलं तुम्ही सामान विका, तुम्ही काहीही करा, वाटल्यास काही काही महिलांनी ते मला एवढं सांगितलं, मला या ठिकाणी सांगताना थोडं खंत वाटते की बाजारात जाऊन बसा पण तरीसुद्धा आमचे तुम्ही पैसे द्या, असं हे मायक्रो फायनान्स कंपनीचे जे वसुलीचे जे दलाल आहेत त्यांच्याकडे येतात, त्यांनी त्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे महिलांना या ठिकाणी. पूर्वी शासकीय सेवेमध्ये कार्यरत होतो, परंतु जेव्हा मी झोपडपट्टीमध्ये प्रत्यक्ष महिलांच्या संपर्कात आलो तेव्हा काही महिला अत्यंत हवालदिल आणि केविलवाण्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी जीवन जगत होत्या. एकदा 2-4 महिला माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला काही पैशाची मागणी केली आणि मी त्यांना म्हटलं हे कशासाठी तुम्ही एवढं हे करून आलं, तर काही महिलांनी मला स्पष्टपणे सांगितलं की या ठिकाणी हे जे मायक्रो फायनान्स कंपनीचं आम्ही कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जाची परतफेड करायची आहे. आज जर मी ते पैसे भरले नाहीत तर माझ्या गटातल्या 10-12 बायासुद्धा माझ्या घरी यायची त्यांनी मला धमकी दिलेली आहे. आणि जेव्हा त्यांच्याशी वसुली जे दलाल जे येतात त्यांशी जेव्हा संपर्क साधला आणि त्यांनीसुद्धा मला दमदाटी केलेली आहे.
सर, ज्या महिला तुमच्याकडे तक्रारी घेऊन आल्यात त्यांच्या तक्रारीबद्दल आता तुम्ही नेमकं काय पाऊल उचलणार आहे की त्यांना खरोखर न्याय मिळाला पाहिजे यासाठी तुम्ही काय करणार आहे? कशा प्रकारची मदत त्या महिलांना आपण आपल्याकडून करणार आहे?
सर्वप्रथम आम्ही आपले जे जिल्हाधिकारी आहे यांच्याकडे निवेदन दिलं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी चांगली त्यामध्ये भूमिका घेतलेली आहे आणि पोलीस आयुक्त साहेबांकडे त्या निवेदनाची कॉपी पाठवलेली आहे आणि त्यांना प्रत्यक्ष त्याची चौकशी करा आणि अहवाल सादर करा आणि महिलांना या ठिकाणी न्याय द्या. परंतु आता जेव्हा तक्रारी सुरू झाल्या, तक्रारीचा एवढा ओघ वाढला, एवढा ओघ वाढलेला आहे की प्रचंड लोंढाचा लोंढा तक्रार करण्यासाठी महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मग त्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की विभागीय स्तरावर सर्वप्रथम एक प्रायोगिक तत्वावर म्हणून आपण या ठिकाणी आंदोलन छेडूया. म्हणून आम्ही सुरुवातीला पोलीस आयुक्तांकडे निवेदन दिलं, त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं. परंतु आपलं कार्यक्षेत्र विभागीय स्तरावरचं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असल्याकारणानं मग आम्ही विभागीय महसूल आयुक्त कार्यालयावर मोर्चाच्या माध्यमातून एक प्रचंड मोठा महिलांचा महामोर्चा म्हणून या ठिकाणी आम्ही बुधवार दिनांक 14 डिसेंबरला या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या महिलांकडे या ठिकाणी कर्जाचा डोंगर आहे. तर आता आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा चांगले पाऊल उचललेले आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजीसुद्धा चांगलं पाऊल उचललेलं आहे. त्यांनी 45,000 करोड विजय माल्याला माफ केले. त्यानंतर 63 जे उद्योगपती आहेत त्यांनासुद्धा कर्ज माफ केले. त्यांच्याकडे कितीतरी एका एका उद्योगपतीकडे 1200 करोड, 12,000 करोड, 1400 करोड, 400 करोड, 500 करोड असे जर कर्जाची जर कधी बेरीज जर कधी लावली आपण 63 उद्योगपतींच्या, तर तुम्हाला सांगतो मी कितीतरी खरबोमध्ये ते बेरीज त्यामध्ये येणार आहे. आणि असे खरबोचं जर कधी कर्ज जर कधी हे आपलं शासन जर कधी माफ करत असेल आणि त्यानंतर व्यापाऱ्यांना कर्ज माफ केलेलं आहे, शेतकऱ्यांना कर्ज माफ केलेलं आहे आणि असं असताना आपले सन्माननीय पंतप्रधान साहेब महिलांना कर्जातून मुक्ती देण्यासाठी त्यांच्यापर्यंत जर हा आवाज पोहोचला तर निश्चितच पंतप्रधानसुद्धा यामध्ये चांगला निर्णय घेतील. कारण आम्ही आता ह्या महामोर्चावर एवढ्यावरच या ठिकाणी थांबणार नाही, तर यानंतरचा आझाद मैदान मुंबईला मुख्यमंत्री यांनासुद्धा भेटायला आम्ही जाणार आहे आणि त्या मोर्चाची घोषणा मुंबईच्या या येणाऱ्या आगामी जे बुधवार 14 डिसेंबर जे आहे या महामोर्चा जो आमच्या अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावर होणार आहे, सर्वांसमक्ष मुंबई मंत्रालयावर जो मोर्चा काढणार आहे त्याचीसुद्धा तारखेची या ठिकाणी घोषणा होणार आहे.
सर, आम्ही असं म्हणजे ऐकलं आहे की मोर्चाच्या संबंधित तुम्ही 200 रुपये सहयोग राशी बा स्वइच्छेने घेताय. मग जर तुम्हाला कोणी 200 रुपये देऊ शकत नसेल, 50च रुपये त्यांना द्यायचं असेल तर मग तुम्ही ते स्वीकारणार नाही का? आणि स्वइच्छा हा शब्द वापरल्यानंतर 200 रुपये छापील आहे असं का बरं?
हा चांगला प्रश्न विचारला तुम्ही. या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी जबरदस्ती कोणावरही केलेली नाही. सुरुवातीला अत्यंत 4 दिवसपर्यंत कोणाकडून 1 रुपया या ठिकाणी घेतला नव्हता. प्रचंड पॉम्पलेट छापणं आणि पॉम्पलेट छापून पत्रक छापून हे स्वतःच्या स्वखर्चानं आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर राहिला मुद्दा 200 रुपयाचा, तर 200 रुपयाचं पावती पुस्तक ते छापण्यात आलं होतं. परंतु आता प्रत्येक जर गट गट लोक या ठिकाणी येतात, गटागटाने येतात, एका एका गटामध्ये 10 ते 15-15 स्त्रिया यामध्ये असतात आणि आपण प्रत्येकापासून कधी कोणापासूनही एक तरी पावती आपण तुम्ही आम्हाला दाखवा की आम्ही प्रत्येक व्यक्तीपासून या ठिकाणी म्हणजे महिलेपासून या ठिकाणी पैसे घेतलेले आहेत, असं एकही पावती नाही. त्याचा वेगळा प्रकार झाला असेल तो माहीत नाही, परंतु एका गटामध्ये 10 महिला असतात, 10 महिलेकडून जर एक 200 रुपयाची जर कधी पावती फाडली तर त्याचे जास्तीत जास्त एका महिलेकडून 20 रुपये कमीत कमी आम्हाला मिळणार होते. आणि त्या माध्यमातून कोणतंही संघटन चालवत असताना, कोणतीही संस्था चालवत असताना आर्थिक खूप गरज आहे.
यदा कदाचित भविष्यात जर तुमच्यावर या पैशांबद्दल प्रश्नचिन्ह उभारलं गेलं तर तुम्ही त्याचे स्पष्टीकरण देण्यासाठी तयार आहात का? म्हणजे जे तुम्ही पैसे घेता त्याचं तुम्ही नेमकं काय केलं याच्याबद्दल जर कोणी तुम्हाला स्पष्टीकरण मागितलं तर ते तुम्ही देण्यासाठी तयार आहात का?
बिलकुल, अर्थातच मी नक्की देईल, मी सक्षम आहे, कारण मी त्यांचा जो पैसा घेतलेला आहे, मी प्रचंड या ठिकाणी पॉम्पलेट काढलेले आहे, बॅनर काढलेले आहेत आणि जो त्यांच्याकडून निधी मिळालेला आहे अत्यंत मोजका निधी त्यांच्याकडून मिळालेला आहे. तुटपुंजा निधी जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याच्यापेक्षा जे काही आपले संघटना चालवतात, ज्या संस्था चालवतात, जे राजनीतिक जे या ठिकाणी मंडळी आहे ते सुद्धा विचार करतील की कोणत्याही प्रकारचं आंदोलन असेल, कोणत्याही प्रकारचा मोर्चा असेल तर त्याला किती प्रमाणात या ठिकाणी निधी लागतो. आणि निश्चितच त्यांनी सर्वांनी माझ्यावर जे आरोप करतील, माझ्यावर जे आक्षेप घेतील, त्यांनी त्या महामोर्चाचं अवलोकन करावं, त्या निधीचं अवलोकन करावं आणि कोणी जर कधी हिशोब मागत असेल तर निश्चितच मी छापलेल्या पावत्या माझ्याकडे आहेत, मी सर्वांसमक्ष ते पुढे ठेवील आणि ते पाहिल्यानंतर पैसे आले किती आणि कार्यक्रमाला हा पैसा लागला किती याचंसुद्धा मी सर्वांसमोर ते पारदर्शकपणे ते त्या ठिकाणी मी मांडणार आहे.
या लढ्याबद्दल तुम्ही सरकारला एक काय संदेश द्याल तुमच्याकडून?
मी सरकारला एवढंच म्हणेल, आपले जे मुख्यमंत्री आहेत अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामधून हे लोन पेटलेलं आहे. जरी याची चिंगारी आणि याची जे सुरुवात अमरावती जिल्ह्यामधून असेल, स्लम एरियामधून असेल, मी स्लम एरियामध्ये राहतो, झोपडपट्टीमध्ये राहतो, मी राहुलनगर बिच्चू टेकडीमध्ये राहतो, सर्वांना माहीत आहे. या ठिकाणाहून जरी याची चिंगारी सुरू झाली, याची जर समजा आता ही सुरुवात झाली तरी आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शून्य आणि तज्ज्ञ मंडळी आहे याचा अभ्यास करत आहेत. आणि निश्चितच माझा हा प्रामाणिक उद्देश राहील, माझा हेतू राहील, जरी हे आंदोलनाला सुरुवात मी केली, निरनिराळ्या पक्ष आहेत या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाचं नाव घेणं शक्य होणार नाही. प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्यांना मी या ठिकाणी विनंती करेल, या 14 तारखेच्या महामोर्चाला सुद्धा मी स्थानिक आमचे जेवढे काही राजकीय पक्ष आहेत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदाभेद मी करणार नाही. प्रत्येकाला त्या ठिकाणी मी बोलावणार आहे, प्रत्येकाला निमंत्रण देणार आहे आणि त्यांनासुद्धा मी प्रामाणिकपणे विनंती करणार आहे की हा महिलांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा महाराष्ट्र आहे, महिलांची जे या ठिकाणी आर्थिक शोषण आणि पिळवणूक होत आहे यासाठी तुम्ही सुद्धा मला हातभार लावा. नाव कोणाचंही मोठं हो, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी राजकारणी माणूस नाही.
आमच्याजवळ एक खडकूही नाही, आमच्या शेतीत पीक झालं नाही, आम्ही एवढ्या कंपनीचं कर्ज भरू शकत नाही.
आठवले सरांनी एकाच गावातील नाही प्रत्येक जिल्ह्यातील गट बंद करावे असे आम्हालाही वाटते. आम्ही आठवले सरांचं खूप अभिनंदन करतो आणि आठवले सरांना जो आवाज उठायचा आहे त्याच्यासाठी पाठीमागे आम्ही पण तयार आहोत.
मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून एकंदरीत जो प्रकार घडण्यात आला त्याबद्दल आपण आठवले साहेबांनी येथे दुरून दुरून आलेल्या महिलांकडून त्यांच्याबद्दल जो त्यांच्यासोबत नेमका प्रकार घडला त्याबद्दल माहिती जाणून घेतली. श्रुतिका गावंडेसोबत मी ऐश्वर्या चुनडे, कृषी प्रधान टिव्ही, अमरावती.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.